नाशिक पोलीस आयुक्तालय हद्दीत 2 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यान रेझिंग डेचं आयोजन करण्यात आलंय. 2 जानेवारी 1961 या दिवशी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलास ध्वज प्रदान केला होता. त्यानिमित्त रेझिंग डेचं आयोजन करण्यात येत असतं. या पार्श्वभूमीवर पोलीस कवायत मैदानावर आयुक्त संदीप कर्णिक यांच्या उपस्थितीत परेड आणि शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळा आणि कॉलेजमधील विद्यार्थ्यांना पोलीस दलाची माहिती व्हावी यासाठी या डेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती संदीप कर्णिक यांनी दिली आहे.
इथे येऊन खूप छान वाटलं. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे हे कवायत करून दाखवल्या. अजून ते गाडीमध्ये ते आतंकवादी हल्ला कसा होतो, त्यांना कसं सांभाळायचं, असं आम्ही वेगवेगळे खूप शिकलो.
पोलिसांबद्दल जी भीती होती, तर काय वाटलं आज इथं आल्यावर?
आज काहीच भीती नाही राहिली, एकदम छान वाटतंय आज हे बघून.
पोलीस आयुक्तांनी काय सांगितलं?
पोलीस आयुक्तांनी सांगितलं, खूप काही काही सांगितलं, छान छान सांगितलं, कसं ट्रेनिंग देतात वगैरे.
यावेळी जलद प्रतिसाद पथक, BDDS पथकानं विविध प्रात्यक्षिकं सादर केली. शाळकरी मुलांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना फुलं देऊन त्यांचं स्वागत केलं. Disha News bureau, Nashik.